मी दादा एक सेकंदात फक्त मला सांगायचं आहे की आपण पुण्यभूषण पुरस्काराला जाणार आहात नितीनजी, मात्र आमचं खरंच पुण्याचं भूषण असे आमचे चंद्रकांत दादा आहेत आणि मी दादांना विनंती करते, दादा आपण मार्गदर्शन करावं. नाही नाही, मला दादा म्हणतात तुला महानगरपालिकेचं तिकीट हवं आहे, त्यासाठी मी म्हणत नाही, मला फक्त दादांवर निर्भेळ प्रेम आहे आणि त्यासाठी मी म्हणते दादा.
राजकारणात एवढ्या जाहीरपणे नाही पण म्हणायचं नसतं. खरं म्हणजे मी इतक्या वेळेला प्रोग्रेसिव्हमध्ये येतो की लोक मी इथे शिकवायला प्राध्यापक आहे का असं म्हणतात, त्यामुळे मी म्हटलं की आज नको मी बोलायला. नितीनजींची सगळी वेळेची ओढाताण मी पाहतो आहे. 4:30 वाजता ते जेवले आणि अजूनही त्यांना 3 कार्यक्रम आहेत, पण डॉक्टरांच्या आग्रहापुढे कोणाचंच काही चालत नाही, त्यामुळे 2 मिनटं मी माझं मनोगत व्यक्त करतो. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या वेगवेगळ्या कॉलेजेसना, एकूण 7 कॉलेजेसना स्वायत्तता मिळाली. हे महाराष्ट्र शासनाचं टार्गेट आहे की साधारणतः 400पर्यंत आता स्वायत्त महाविद्यालयांची संख्या गेली, ती 500 झाली पाहिजे. कारण स्वायत्तता जेवढी आपण देऊ तेवढं नवीन नवीन कोर्सेस सुरू करायला त्यांना स्कोप राहतो. आणि आता प्रत्येक गोष्ट विद्यापीठात पाठवा, 2-2 वर्ष ती फाईल क्लिअर होत नाही. त्यामुळे माननीय मोदीजींनी जे नवीन शैक्षणिक धोरण मांडलं त्या नवीन शैक्षणिक धोरणाचा गाभाच आहे की एकाच विद्यार्थ्याला एकाच वेळेला अनेक प्रकारचे कोर्सेस शिकायला मिळावेत आणि त्याप्रमाणे त्यांना 7 महाविद्यालयांना स्वायत्तता मिळाली. अनेक त्यांच्या कॉलेजेसमध्ये नॅकला चांगलं गुणांकन मिळालं, 10वी 12वीचे निकाल चांगले लागले. अशी मोठी यादी आहे सेलिब्रेशनची. त्या आनंदोत्सव कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित ज्यांना कुठलंही खातं द्या ते त्याचं सोनंच करतील असे केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी. मी व्यासपीठावरच्या सगळ्यांचा उल्लेख न करता केवळ डॉक्टर एकबोटेंचा उल्लेख केला की सगळ्यांचा उल्लेख केला असं होईल. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे काही माणसं ही वयाने कितीही मोठी झाली, कर्तृत्वाने किती मोठी झाली तर ते आपल्याला मित्र वाटतात, असे सगळ्यांचे मित्र डॉक्टर गजानन एकबोटे. कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सुरुवातीलाच माझाही आनंद व्यक्त करतो की शिक्षणमंत्री आहे त्यामुळे सगळीच कॉलेजेस माझ्या अंडर येतात, परंतु आनंद यासाठी व्यक्त करतो की इतकी चांगली संस्था ही माझ्याशी जोडली गेलेली आहे. माझ्या पदवीधरच्या निवडणुकीमध्ये पहिला 8ला जे मला यश मिळालं त्याच्यामध्ये प्रोग्रेसिव्हचा मोठा वाटा आहे, हे जाहीरपणे सांगायला कोणतीच अडचण नाही.
आणि डॉक्टरांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी एखादी गोष्ट ठरवली की ते ती पूर्ण करतात. आणि त्यामुळे असं इतकं कर्तृत्व असणाऱ्या संस्थेशी आपले संबंध असणं याचा आपल्याला नक्कीच अभिमान असतो. मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. डॉक्टरांनी असं म्हटलं की ग्रँट्स वगैरे विषयामध्ये, याही विषयामध्ये खूप गोष्टी ह्या पडद्यामागे चालल्या आहेत, प्राध्यापकांच्या नवीन भरतीसंबंधी, नॉन टीचिंगच्या नवीन भरतीसंबंधी. एक नवीन प्रस्ताव पुश करतो आहे, त्याचा उल्लेख करून मी माझं बोलणं संपवेन. वारंवार आपण याची अनुभूती घेतो की मुलींचं शिक्षणाचं प्रमाण वाढायचं असेल तर जेवढं त्यांना देता येईल तेवढं द्या. त्यातली फी माफ आपण केली, मग त्याच्यामध्ये ट्युशन फी माफ केली तर अदर फीची मोठी यादी असते, ती भरावीच लागते. मग जूनमध्ये ॲडमिशन घेताना ते म्हणत नाही ट्युशन फी भरू नको, ती आम्हाला सरकार देणार आहे, अदर फीज दे. मग अदर फी आणि ट्युशन फी याचं एकत्रीकरण करता येईल का असा एक प्रयत्न चालला आहे. तसा त्यांना निर्वाह भत्ता जो देतो, हॉस्टेल नाही मिळालं तर दरमहा 6,000, 10 महिन्याचे 60,000. आणि त्यामुळे त्याही अर्थाने मुली आता घरातून ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था नसेल तर शहरात राहायला यायला लागल्या, कारण 6,000 is not a small amount. पण तरी त्यांना एक छोटा पॉकेट मनी मिळाला पाहिजे. आणि म्हणून एक प्रयोग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यात प्रायव्हेटली एक कॉलेज आपण कॉन्सन्ट्रेट केलं की ज्याच्यामध्ये दरमहा 2,000 रुपये मुलीला मिळालेच पाहिजेत. कॉलेजमधलं काम द्या, कॉलेजने मॉनिटर केलेलं बाहेरचं काम द्या. म्हणजे मी ज्या गावाला कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे राधानगरी, ते खूप छोटं गाव आहे, कॉलेज छोटं आहे, पण अख्खं कॉलेज फार्मसीचं मुलींचं आहे. तर मी त्या संस्थेला असं म्हटलं की तुम्हाला कॉलेजमध्ये काय काय देता येईल, तर लायब्ररीमध्ये काम देता येईल, छोटंसं कॅन्टीन आहे त्यात देता येईल, लॅबोरेटरीत देता येईल, पण राधानगरीमधल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांना काम द्या, लहान मुलांचं संस्कार केंद्र चालवायचं त्यांना काम द्या, प्रौढ शिक्षाचं काम द्या, पण त्यांना 60 रुपये पर अवर याप्रमाणे 2,000 रुपये मिळालेच पाहिजेत. तो प्रयोग यशस्वी झाला. आता कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या कॉलेजेसना मी आग्रह धरतो आहे, पण हे सगळं मी CSR माध्यमातून करतो आहे. आता आपण प्रयत्न असा चालला आहे की 5 लाख मुलींना, कारण मुलींची फी भरायला आपण लागल्यामुळे 53,000 विद्यार्थिनींची संख्या यावर्षी वाढली आणि 36% जे विद्यार्थिनींचं प्रमाण होतं ते 40%पर्यंत गेलं. त्यांना हा छोटासा पॉकेट मनी मिळाला तर आणखीन मदत होईल म्हणून सरकार म्हणून असं 5 लाख मुलींचं मॉड्यूल डेव्हलप करता येईल का असा आमचा प्रयत्न आहे. तोपर्यंत तुमची विद्यार्थी संख्या आणि त्यात जवळजवळ 50% विद्यार्थ्यांची संख्या बघून असं प्रायव्हेटली CS, म्हणजे मी डॉक्टरांना म्हणणं की मी CSR मिळवून देईन म्हणजे ते मला मारतील धरून, पण वेळ पडली तर मी पण CSR मिळवून देईन. पण CSRच्या माध्यमातून ह्यावर्षी म्हणजे आम्हाला सरकार म्हणून सुरू करायला समजा थोडा वेळ लागणार असेल, परंतु CSR म्हणून आपल्याला इतक्या मोठ्या संस्थेमध्ये एक 2,000, 2,500, 3,000 विद्यार्थिनींचा एक प्रयोग करता येईल का की यांना छोटंसं काम केलं की महिन्याला 2,000 रुपये मिळतात, तर त्याचा एक आग्रह धरतो. सरकार म्हणून आम्ही प्रयत्न करतोच आहे. पुन्हा एकदा ह्या दैदिप्यमान यशाबद्दल खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि मध्ये वेळ न घालता नितीनजींना मीच आग्रह धरतो की तुम्ही भाषण करावे, कारण ती पुन्हा काहीतरी बोलेल. मी तुम्हाला बोलवलं भाषणाला.
10 सेकंद बोलू, मला 10 सेकंद बोलू.
नाही, तू 10 मिनटं बोलशील.
नाही नाही, मी 10 सेकंद, प्लीज प्लीज.